नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? जेवण वगैरे झालं आहे का दुपारचं? माझं पण झालं आहे जेवण वगैरे दुपारचं. तर मी बनवत आहे आता चहा थोडासा. तुम्ही म्हणता दुपारी चहा का, पण आता बनवते. बनवते थोडासा. कालचं दूध होतं थोडं, तर म्हटलं खराब होईल, त्याच्यापेक्षा चहा केलेला बरा. आत्ता दूध आणलेलं इकडे तापतंय बघा, गरम होतं इकडं. आणि याच्यात होतं रात्रीचं थोडंसं, तर म्हटलं चला चहा बनवते. येताना आणले टोमॅटो अर्धा किलो बघा, 20 रुपयाचे, 40 रुपये किलो टोमॅटो. तर जे पाहिजे आपल्याला ते तर आणावंच लागतंय, काय करता. बटाटे काल 1 किलो आणलेले 30 रुपयाचे. ह्याच्यात ठेवले बघा जाळीमध्ये. चहा पिते मस्तपैकी. आणि आणलं आहे बेसन पीठ बघा, आपल्याला बनवायचं आहे. काय बनवायचं आहे? ढोकळा बनवायचा आहे. तर मी आता थोड्या वेळाने ढोकळा बनवणार आहे, तर त्यासाठी मी बेसन पीठ आणलेलं आहे. कमी गॅसवर चांगला चहा उकळू द्यायचा त्याच्यात, मग तेव्हा चांगला लागतो चहा. आता काही लोक करतात पाण्यावानी कसा तरी, पाणी टाकायचं जास्त पातेलभर आणि दूध टाकायचं एवढं एवढं आणि घ्या चहा. मला नाही आवडत तसा चहा, मग त्याच्यापेक्षा काळा चहा प्यायला चांगलं, दूध नाही टाकायचे जास्त तर. आणि काल मेथी आणलेली, मी तर विसरलीच होते बाई. मेथी आणलेली मला अजून तोडून घ्यायची बघा, काल दाखवली ती तुम्हाला. बरं झालं मला आता ध्यानात आलं. हे बघा, ही काल 20 रुपयाची आणलेली, तुम्हाला तर काल दाखवली. तोडून घेते, नाहीतर मग अशी पिवळी होऊन गेली असती ती पिशवीमध्ये. बरं झालं ध्यान आलं मला आत्ता.
ढोकळा बनवायचा आहे आपल्याला, त्यासाठी बेसन घेऊन आले मी. तर पहिला अगोदर मी चहा पिणार आहे, तोपर्यंत दूध गरम होतं आहे. आणि हा तुम्हाला सांगायचं होतं, आज कामाला गेले तर मसाला घेऊन गेले दोन ठिकाणी, अर्धा अर्धा किलो, आणि लसूण घेऊन गेले अर्धा अर्धा किलो. कालची पॅकिंग तर तुम्हाला दाखवलीच आहे कालच्या व्हिडिओमध्ये. तर अजून एक हळदीची ऑर्डर आली आता, आता हळद न्यायची उद्या. आणि अजून लसूण पण, आपलं लसूण पण विकते ना, तर सोलून लसूण पण मागितलं आहे मला, दोन ठिकाणी ऑर्डर आलेली आहे. तर सोललेला लसूण पाहिजे, तर आता सोललेला लसूण पण भेटणार आहे माझ्याकडे आणि अख्खा लसूण पण भेटणार आहे. तर कोणाकोणाला सोललेला लसूण पाहिजे असेल तर मला सांगा, तर सोललेला लसूण पण मिळणार आहे आता माझ्याकडे. तर चला, आपलं सगळे प्रयत्न करीत राहायचे, सगळे करीत राहायचं, काय काय करायचं आहे ते, ज्याच्यात आपल्याला यश येईल ते आपलं चालू करायचं, चालू राहून द्यायचं, सगळं थोडं थोडं चालू राहून द्यायचं असं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय सांगा बरं मला कमेंटमध्ये. आता आपण अख्खा लसूण काल विकला, व्हिडिओ टाकला, तर आज लगेच सांगितलं ऑर्डर आले की दोन ठिकाणी की आम्हाला सोलल्याला पाहिजे, सोलल्याला द्या म्हणून. तर आता उद्या दोन ठिकाणी सोलल्याला लसूण द्यायचं आहे बघा. तर देवा असंच प्रगती होऊ दे आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीची साथ असू दे, आशीर्वाद असू दे, एवढंच बस. असंच पुढं जाण्यासाठी सहाय्य आणि मदत करा बस, बाकी काही नको. तर चला आता चहा झालाय तयार, मी चहा पिते आणि भाजी तोडून घेते. आता झोप आली बरं का मला, म्हणून मी आता चहा बनवलाय. चहा पिले ना जरा झोप जरा निघून जाईन, मग काम करता येईन जरा मला थोडंसं, असं वाटलं तर म्हणलं थोडंसं घ्यावा मग चहा. नाहीतर मग झोपले तर झोपलेच, मग एकदा का झोपले मग सगळं काम राहून जातं तसंच. भांडे काय नाही तेवढे घासायला, आता घासता येते नंतरच.
आपण चहा पिते आणि भाजी तोडून ठेवते. अगोदर चहा पिणार आहे, मग भाजी तोडून ठेवणार आहे पिशवीमध्ये. बरं झालं लक्षात आलं माझ्या, नाहीतर मग तशीच राहिली असती. जरा दूध गरम झाले, नाही तर दूध गॅस गेलं असतं वरती. आता ते पण बंद केला. चला, मोबाईल लावायचा चार्जिंगला. तर ऑर्डर टाका पटापटा. मसाल्याची ऑर्डर आपल्या चालू झालेल्या आहेत. मसाला टाका पटापटा ऑर्डर. आणि लाल तिखट, हळदी पावडर, धना पावडर आणि अख्खा लसूण, लसूण पण भेटेल आणि सोललेला लसूण पण भेटेल. तर चला, कोणाकोणाला काय काय पाहिजे मला नक्की सांगा. आणि मी चहा पिते आता, तर या चहा प्यायला. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आता मी भाजी तोडून घेते, चहा पिऊन घेते आणि मग ढोकळा करायचा असला म्हणजे करायचंच आहे बरं का. आपलं काय झालं? तर आपल्याला बेसन आणलेलं आहे आपण ढोकळा बनवायला बघा. तर ढोकळा बनवायचा आहे, तर तुम्हाला व्हिडिओ येणारच आहे. तर चला मग आता पिऊ का चहा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि कोणाकोणाला काय काय पाहिजे मला कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटू, बाय बाय.